जालना पोलिसांनी आणि वाहतूक शाखेनं संपूर्ण जालना शहरात आणि परिसरात कर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट गाड्यावर जप्तीची कारवाई करत त्या शहर वाहतूक शाखेत जमा केल्या आहेत. मागच्या कित्येक दिवसांपासून पोलिसांकडे आणि शहर वाहतूक शाखेकडे ह्या बुलेट संदर्भात तक्रारी येत होत्या. या बुलेटचा कर्कश आवाजामुळे सिनियर सिटीजन्सना त्रास सुद्धा होत असल्याच्या तक्रारी मिळालेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं आज ही कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण शहरभरात आणि परिसरामध्ये वाहतूक शाखा जालना आणि जालना पोलिसांच्या टीमनं ह्या बुलेट्स जप्त केल्या आहेत आणि त्या वाहतूक शाखा मुख्य कार्यालयामध्ये जालन्यामध्ये आणून त्यांच्यावरती कारवाई केली आहे. मुख्य म्हणजे या बुलेट्सना जे कर्कश आवाज करणारे सायलेन्सर इन्स्टॉल केलेले जातात, तर त्या दुकानदारांवरती आणि मेकॅनिक्सवरती यांच्यावरती सुद्धा काही दिवसामध्येच असे इन्स्टॉलेशन्स आढळल्यास कारवाई केली जाईल, असा इशारा सुद्धा ह्यावेळी जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे.
कारवाई झालेली आहे.
जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाचे ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफने मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाड्यामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब 2 तासाची मोहीममध्ये 7 अधिकारी आणि 40 कर्मचारी सामील झाले आणि 62 अशी गाड्या त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे. आणि त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी PI शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजनला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे PI साहेब घेणार आहे आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडले सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
हिंदी में बताइए, आज यहाँ आपने कार्रवाई की है.